नमस्कार. आपणास व आपल्या परिवारातील सर्वांना दिपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी आपल्यासाठी एक अनमोल आठवण ठरावी आणि त्या आठवणीने आपलं आयुष्य अधिकाधिक सुंदर व्हावं. दिवाळीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभ दीपावली. शुभेच्छुक संपादक सलीम नदाफ, LOKSANDESH NEWS media private लिमिटेडचे समाचारपत्र व TV news channel, Mumbai, Sangli. India news समाचारपत्र व TV channel, growth Bees information advertisement company, Nisargabhumi developers private limited, Ratnagiri, Maharashtra car accessories, Sangli, Maharashtra उद्योग समूह, सांगली, मुंबई यांच्याकडून आमचे तमाम वाचक, प्रेक्षक, ग्राहक, कर्मचारी वृंद आणि हितचिंतकांना ही दिवाळी भरभराटीची, सुखसमृद्धी व आरोग्यमय जावो. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. 8830247886, 9850155823.